बौद्ध विकास मंडळ पवई कार्यकारिणीच्या निवडणुकीत भाऊ पंडागळे यांची अध्यक्षपदी निवड.
आज आपण आलो आहे रमाबाई आंबेडकर नगर आयआयटी पवई इथं बुद्ध विकास महा महामंडळाचे अध्यक्ष आज निवडून आलेले भाऊ पंडागळे दोनशे ब्याण्णव मतांनी यांचा विजय झालेला आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊ की पुढची यांची कारकिर्दी कशी आहे. भाऊ, काय सांगायला, आज तुम्ही एकशे नव्वद मतांनी निवडून आलात.
सर्वप्रथम मी सर्वांना जय भीम करून आज या ठिकाणी बौद्ध विकास मंडळाच्या वतीनं जी निवडणूक लागली होती त्या निवडणुकीमध्ये पवईमधील ज्या सदस्यांनी मला एकशे ब्याण्णव मतांनी निवडून दिलं त्याबद्दल मी चौथं माझं टर्म आहे अध्यक्षपदाचं, त्यांचं मी सर्वांचं या ठिकाणी थोर लहान मुलांचं, ज्येष्ठांचं, बंधू आणि भगिनींचं, महिलांचं, सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो.
तसंच बिनविरोध निवडून आलेले सेक्रेटरी यांच्याकडनं पण जाणून घेऊ, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व मतदारांचं मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला त्या पात्र लायक समजलं आणि मला सरचिटणीसपदी इथं मी बौद्ध विकास मंडळाचा नियुक्त केलं. त्या संधीचं मी सोनं करेल आणि खरा उतरेल एवढंच मी बोलतो. जय भीम.
तसंच खजिनदार आहेत, त्यांनी पण बिनविरोध निवडून आले, त्यांच्याकडनं पण जाणून घेऊ.
मी माझ्या सर्व समाज बांधवांचं आभार मानतो.
काय सांगाल की भाऊ पंडागळेला चौथी बार निवडून देण्याचं कारण काय?
भाऊ पंडागळेला चौथी बार निवडून देण्याचं कारण हेच आहे की त्याची कार्यशीलता खूप आहे. त्यांनी समाजामध्ये जो आदर्श घडवायला पाहिजे, जे कार्य करायला पाहिजे, त्यांनी ते भरपूर केलेलं आहे. लोकांच्या कसल्याही समस्या असो, त्या पटापट अहोरात्र असो, तो पटकन त्या गोष्टीसाठी उभा राहतो. मग ते कुणाचं शिक्षणाचं असो, या कुणाचं पाण्याचं असो, या कुणाचं त्याचं वैयक्तिक आरोग्य असो, स्वास्थ्य असो, घराचा प्रश्न असो, या सगळ्या गोष्टीमध्ये तो धावून येणारा माणूस आहे. हीच त्याची ख्याती आहे. म्हणून आज तो चौथ्यांदा निवडून आलेला आहे आणि ही समाजाने निवडून दिलेलं आहे आणि त्याच्या त्या व्यक्तिमत्वाला जाणून दिलेलं आहे समाजाने, कारण त्याचं त्याचं कार्य आहे. हा, भरपूर कार्य आहे भाऊचं. आणि भाऊला बोलतात ना ते मित्र परि पारितोषिक ही त्याला भेटलेलं आहे. आणि त्यांनी अनेक अशा गोष्टी आहे जे जिथं माणसाला जरुरी असतात, शाळेचा असो, फी कुणाची भरायची असेल किंवा कुणाचं दवाखान्याचा खर्च असेल, तो माफ केलेला आहे. तर ह्या गोष्टीमुळे भाऊ प्रख्यात आहे आणि लोकांच्या चांगल्या म्हणजे मनात आहे.
या ठिकाणी कार्यकर्ते पण आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊ की भाऊ पंडागळेला चौथी बार कशामुळे निवडून दिलं, त्यांचं कार्य काय हे पण आपण कार्यकर्त्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल की भाऊला चार वेळा तुम्ही
त्यांच्यामध्ये कार्य करण्याची पद्धत कशी, काय काय वाटतं?
आम्हाला खूप आनंद झाला आहे यावेळेस की आम्ही विचार केलाच नव्हता साहेब भाऊ आले पाहिजे. आणि खूप काय कधी अपरात्री कधी काय संकट आला, कुठल्या मंडळाचा पवई असो, कुठल्याही पवईच्या विभाग, सत्तनगर, हरिओमनगर, गौतम आउटर, कुठल्याही मंडळाचे कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमामध्ये कुठल्या मंडळात संकट आलं त्या संकटामध्ये ते धावतात आहे कधी आणि त्यांचं जे आहे ते काम आहे ते ते सुखरूपणे ते करतात आहे आणि ते काम पूर्ण होते त्यांच्याकडून.
आज रात्री तुमचं काय म्हणणं?
भाऊ हा संकटात कामाला येतो आम्हाला. आधी रात्री कधी फोन करू, काही करू, नाही म्हणत नाही. संकटाची ते सहारे जातात आणि आम्हाला मदत करतात. त्याशी भाषा आम्हाला खूप खूप आनंद आहे. धन्यवाद.
आपण अजून थोडे कार्यकर्त्यांना जाणून घेणार आहोत की भाऊचं काय, इथं लेडीज पण आहेत, लेडीज कडनं पण जाणून घेऊया की भाऊला चार वेळा निवडून देण्याचं कारण काय. काय काय सांगाल की चार म्हणजे चार वेळा भाऊला निवडून देण्याचं कारण काय?
भाऊ समाजासाठी तर काम करतोच करतो. प्रत्येकाचे काही प्रश्न असतील, समाजामध्ये वादविवाद कोणाचा असेल तर तोही प्रश्नावरती मात करून विजय मिळवतो. कारण भाऊने अशा प्र- बऱ्याच लोकांना हिरानंदानी सारख्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा अ, लोकांची म्हणजे आजार व्यवस्थित करून दिले, त्यांना ऍडमिट करून करून म्हणजे बऱ्याच गोष्टींचं त्याने हे केलेलं आहे. आणि शिवाय शाळेमध्ये मुलं, आता पवई इंग्लिश शाळेची फीज खूप मोठी आहे, तर प्रशांत शर्मा यांच्याकडे जाऊन स्वतः काहीतरी कन्सेशन करून तेही दिलेलं आहे. म्हणजे भाऊने अशी भरपूर कामं केलेली आहेत की सांगण्या इतपत नाहीयेत. आणि म्हणूनच लोकांचा जो प्रतिसाद जो भाऊच्या प्रती मिळालेला आहे की अ, भाऊनच पुन्हा जिंकून यावं, म्हणजे असाच हा प्रतिसाद मिळाला, कारण तो समाजासाठी अहो रात्रंदिवस झटत असतो. बस एवढं.
काहीच म्हणणं आहे की आद्या रात्रीला काम करत असताना भाऊला फोन आला तर भाऊ धावून सर्वांच्या मदतीला येतो, हे एक ताईंचं म्हणणं आहे. असं सर्व समाजांचं एकच म्हणणं आहे की भाऊ कुठल्याही रात्री आद्या रात्री फोन केला तर मदतीला धावून येतो, म्हणून आज चौथी बार त्यांना निवडून देण्यात आलंय, असं इथल्या सर्व कार्यकर्त्यांचं समाजाचं म्हणणं आहे.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.